दहीहंडी उत्सव म्हटलं की उभ्या महाराष्ट्राचं लक्ष हे ठाण्याकडे लागतं. आता लवकरच दहीहंडीच्या उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत आमदार प्रताप सरनाईक आहे. त्यांची स संस्कृती दहीहंडी ही ठाण्यामध्ये देखील सगळ्यात मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करते. सर, काय म्हणाल, नेहमीच आपल्या दहीहंडीच्या माध्यमातून एक वैशिष्ट्यपणा असतो, वेगळेपणा असतो. यावर्षी बक्षिसांची लयलूट देखील आपण मोठ्या प्रमाणात ठेवली आहे. काय नक्की बक्षिसांची लयलूट असणार?
प्रामुख्याने माझ्याकडेच गिनीज बुकचा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे, लिमकाचा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे आणि ह्याही वर्षी काहीतरी वेगळा विक्रम प्रस्थापित व्हावा आहे अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे जो नऊ थरांचा विक्रम आहे तो मोडणाऱ्या गोविंदा पथकाला मी पंचवीस लाखाचा इनाम जाहीर केलेला आहे आणि त्याचबरोबर पहिल्यांदा नऊ थर जे लावतील त्यांना अकरा लाख रुपये आणि दुसऱ्यांदा नऊ थर लावतील त्यांना पाच लाख रुपये, बाकी आठ थराला नऊ, सात थराला, सहा थराला असे बक्षिसं तर दिलेले आहे. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक मंडळाला आम्ही काही ना काही पारितोषिक आणि ट्रॉफी ही देणारच आहोत. संस्कृतीची ही दहीहंडी पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी परंपरा चालवली ती कायम ठेवतो आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्या पद्धतीने सर्वतोपरी सहकार्य करत असतात. परंतु ह्या दहीहंडीच्या दिवशी एक वेगळा काहीतरी उपक्रम आम्हाला राबवण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून लोकांपर्यंत मेसेज जाईल. मला सांगायला ह्या गोष्टीला सांगावंसं वाटतं की दोन हजार एकवीसला शक्ती विधेयक आंध्र प्रदेश राज्याप्रमाणे आपल्या राज्यातही लागू करावं आणि जे असे काही दुष्कृत्य करतील, जशी घटना बदलापूरला घडलेली आहे आणि अशा नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी मागणी आहे. ते विधेयक मी मांडलं होतं आणि ते विधेयक मंजूर होऊन आता माननीय राष्ट्रपतींकडे गेलेलं आहे. मी सगळ्या गोविंदांना आवाहन करणार आहे की गोकुळाष्टमीच्या दिवशी काहीतरी आपण समाजाशी घेणं लागतो, म्हणून प्रत्येक गोविंदानं शेवटच्या थरावर जाताना सलामी देण्याच्या ऐवजी त्या विधेयकाची कॉपी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून राष्ट्रपती लवकरात लवकर तो कायदा कायद्याची अंमलबजावणी करतील आणि राज्य आंध्र प्रदेश प्रमाणेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो कायदा लागू होईल आणि लवकरात लवकर ह्या सगळ्या नराधमांना फाशीची शिक्षा होईल.
धन्यवाद सर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की या दहीहंडीच्या माध्यमातून शक्ती कायदा लवकरात लवकर राष्ट्रपतींनी मंजूर करावा, यासाठी देखील या ठाण्यातल्या सगळ्याच द दहीहंडीच्या उत्सवामधून प्रयत्न केले जाणार आहे. कॅमेरामन अनिस बाबरसह Vinay Mhatre, N D T V Marathi, Thane.